श्री गुरुदेव दत्त. नवरात्रात अखंड दीप का लावतात? अश्विन महिन्यातील प्रतिपदेच्या दिवशी देवीच्या नवरात्राची घटस्थापना होते. या दिवसापासून दसऱ्यापर्यंतच्या काळात उपवास, पूजा आणि पारायण करून भाविक देवीची पूजा आणि भक्ती करतात. महिषासुराला ठार करून सृष्टीचे रक्षण करणाऱ्या माता देवीचा हा उत्सव असतो. देवीला नेहमीच अंधाराला नष्ट करणाऱ्या तेजाची मूर्ती मानलं जातं. या कारणामुळं नवरात्रामध्ये देवीचा घटस्थापना करून त्याजवळ पूर्ण वेळ अखंड तेवणारा दीप ठेवला जातो. 9 दिवस 9 रात्र त्या दिव्याची ज्योत मालणार नाही याची काळजी घेतली जाते. परंतु नवरात्र अखंड दीप लावण्याविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेऊया. कोणतेही शुभ कार्य करण्याआधी दिवा लावण्याची परंपरा हिंदू संस्कृतीमध्ये आहे. दिवा हा सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळेच अशीच सकारात्मकता टिकवण्यासाठी नवरात्रात 9 दिवस अखंड दिवा लावण्याची परंपरा पाळली जाते. हा दिवा लावताना दीप धूत दक्ष तेल युत वामन हा मंत्र म्हणावा. या मंत्रोच्चाराने दिवा लावण्याचं महत्त्व आणि यामुळे मिळणारा फळ वाढत अशी समजूत आहे. नवरात्र देवघर अखंड दीप प्रज्वलित करणारा असतं, तर असे करताना घरातील वातावरणही सात्विक राहिलं याची काळजी आपण घेतली पाहिजे. देवीची आराधना करताना मांसाहार वर्ज्य करावा, तसेच मद्यपानही करू नये. घरात कोणतीही अपवित्र गोष्ट ठेवू नये. ब्रह्मचर्य पाळावं, कारण दिवा ठेवण्याची जागा स्वच्छ व टापटीप असावी. घरातील शौचालय, बाथरूमजवळ घटस्थापना करू नये. नवरात्रातील अखंड दिवा मालवत तर ते अशुभ समजलं जातं. दिव्याची ज्योत हवेत मालवू नये यासाठी काचेचे झाकण दिव्यावर ठेवू शकतात. काही कारणानं दिवा मालवला तर देव्हाऱ्यावरील दुसऱ्या दिव्याला त्याला पुन्हा प्रज्वलित करावं. अखंड तेवणारा दिवा हे देवीचं रूप असतं. अनेक घरामध्ये दिव्यालाच घट समजून त्याची स्थापना केली जाते आणि 9 दिवस दिव्याची आराधना केली जाते. देवीच्या विविध रूपाची पूजा केली जाते. म्हणून अखंड तेवणाऱ्या ज्योतीला नवरात्र विशेष महत्त्व आहे. श्री गुरुदेव.